हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या लेक्चरमध्ये शैक्षणिक चालू घडामोडी यावरील भाग तिसरा आपण पाहणार आहोत. यापूर्वीचे भाग आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेले आहेत. अधूनमधून आय बटनामध्ये तुम्हाला त्याची लिंक सापडेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही त्या पाहू शकता. ठीक आहे, तर येणाऱ्या आगामी काळामध्ये सर्व स्पर्धा परीक्षांसंबंधित काही शैक्षणिक चालू घडामोडी त्या परीक्षेच्या संबंधित विषयांन्वये विचारल्या जाऊ शकतात. त्यामध्ये आज आपण 10 मिनिटात 30 प्रश्न स्पष्टीकरणासहित या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर नवीन प्रश्न वाटला आपल्याला तर व्हिडिओ पॉज करून आपण नोट डाऊन करून घ्यायचा आहे आणि आपल्या भरभरून प्रतिसाद दिलेल्या पहिल्या आणि दुसऱ्या भागासाठी आपल्या मोटिवेशननेच आपण या ठिकाणी तिसरा भाग देखील लगेचच आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. असंच प्रेम आपलं या ठिकाणी राहू द्या. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि एकमेकांना त्या ठिकाणी कमेंट्स देखील करायला काही आपल्याला हरकत नाही आहे. ठीक आहे, तर यामध्ये आपण आज पहिला प्रश्न या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आहे, भारत सरकारने 2025मध्ये कोणती नवीन शाळा उद्यमिता सुरू केली आहे ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांना AI कौशल्य देणे आहे? ठीक आहे, तर यामध्ये स्किलिंग फॉर AI readiness अशा पद्धतीचा एक सोर एक प्रकार आहे. SOAR ही 6वी ते 12वीमधील विद्यार्थ्यांना AI कौशल्य देण्यासाठी 15 तासाच्या मॉड्यूलची एक प्रकारची योजना आहे. त्यामुळे भारत सरकारने 2025मध्ये नवीन शाळा उद्यमिता सुरू केलेली आहे. ते SOAR AI कौशल्य देणे याच्या संबंधित आपण ते लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढे ट्रेंड्स शेपिंग एज्युकेशन 2025 या अहवालानुसार म्हणजेच TSEच्या अहवालानुसार शिक्षण प्रणालींना प्रभावित करणारे प्रमुख घटक कोणते आहेत? ठीक आहे, तर ट्रेंड्स शेपिंग एज्युकेशन 2025 जे आहे यामध्ये तंत्रज्ञान, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय शिक्षण प्रणालींना प्रभावी करणारे हे घटक आपण लक्षात घ्यायचे आहेत. OECDच्या अहवालामध्ये हे शिक्षणावर बदल घडवून आणणारे घटक म्हणून त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. आता 2025मध्ये पुढचा प्रश्न घेऊया आपण लगेच. 2025मध्ये शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कशा पद्धतीने वाढत आहे? तर ऑप्शन्स या ठिकाणी आपण बघितली तर त्याचं उत्तर आहे वैयक्तिक शिक्षण, शिक्षण सामग्री तयार करणं असेल आणि मूल्यांकन असेल. तर AI आधारित टूल्स विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार एक शिक्षण देत असतात, शिक्षकांसाठी सामग्री विकसित करत असतात आणि मूल्यांकन स्वयंचलित पद्धतीने करण्यास ते मदत करीत असतात. ठीक आहे, पुढे 2025मध्ये ऑनलाईन आणि हायब्रिड शिक्षणाचा काय त्यामध्ये स्थान आहे? तर त्यामध्ये त्याचा पर्यायाचा विचार जर आपण केला तर तो शिक्षणाचा स्थायी भाग झालेला आहे असं या ठिकाणी आपण थोडक्यात म्हणू शकतो. म्हणजे जी कोरोना कोविड-19चा टाईम पिरियड होता, त्यानंतर हायब्रिड आणि ऑनलाईन शिक्षण हे तात्पुरतं त्या ठिकाणी एक ऑप्शन म्हणून नाही तर शिक्षणाचा मुख्य अवयव म्हणून बनलेला आहे. 2025मध्ये लर्निंग इकोसिस्टीम या संकल्पनेचा अर्थ काय होत असतो? तर लर्निंग इकोसिस्टीम म्हणजे शालेय, सामुदायिक आणि शिक्षण संसाधनांना एकत्रित नेटवर्क खाली आणणे. ठीक आहे, म्हणजे लर्निंग इकोसिस्टीम म्हणजे काय आहे तर शाळा, समुदाय आणि जे बाहेरील संसाधनं असतील, जसं की ग्रंथालय असेल, उद्यान असेल किंवा NGO असेल, म्हणजे एक स्वयंसेवी संस्था असेल, या सर्वांचं समन्वय जिथे घालता येईल आणि तिथे शिक्षण हे त्या ठिकाणी वाढवता येईल, अशा पद्धतीचं हे एक नेटवर्क म्हणजेच लर्निंग इकोसिस्टीम ही आहे. भारतातील उच्च शिक्षणात 2025 साली कोणती ट्रेंड विशेष लक्षात घेतलेली आहे? तर त्यामध्ये कौशल्यावर आधारित कार्यक्रम आहेत आणि अनुभवात्मक शिक्षण हे त्या ठिकाणी आहे. NEP 2020च्या निर्देशानुसार भारतातील उच्च शिक्षण कौशल्यावर आधारित आणि अनुभवात्मक शिक्षण असायला हवं, म्हणजेच एक एज्युकेशन हँड्स ऑन लर्निंग असलं पाहिजे, हे अधिक महत्त्व त्यामध्ये प्राप्त करून देणारं आहे. पुढे 2025मध्ये टीचर रिटेन्शन्स म्हणजे शिक्षक टिकवून ठेवणे या विषयाचं महत्त्व का बरं वाढलेलं आहे असं आपल्याला पर्यायामधून जर विचारलं तर त्यामध्ये अनेक शिक्षक शिक्षकत्व सोडू इच्छित आहेत. आता याचं काय कारण असेल किंवा काय असेल पहा, तर शिक्षण क्षेत्रात बर्नआउट होण्याचं काम चालू आहे, कारण कामाचा भार, कमीत कमी वेतन, कमी मानधन हे कारण असून शिक्षक टिकवणे ही एक मोठी समस्या या ठिकाणी ठरलेली आहे. आणि ही एक कन्सेप्ट काय आहे टीचर रिटेन्शन म्हणजे तर शिक्षक टिकवून ठेवणे हा देखील एक विचार या ठिकाणी रुजत आहे. विचार करा की आपण टीचर एक्सेस झाले किंवा टीचर्स आता टेटमुळे बाहेर पडताय, अशा काही वेगळ्या वेगळ्या अफवा असतील किंवा बिनाकामाच्या काही चर्चा असतील, तर त्यामध्ये त्याच्याही पुढे हा विचार गेलेला आहे की शिक्षक टिकवता कसे येतील आणि त्याची कारणं काय आहेत याचासुद्धा अभ्यास केला जात आहे बरं का. पुढे खालीलपैकी कोणती गोष्ट डाटा ॲनालिटिक्सच्या माध्यमातून शिक्षणात सुधारणा करण्यास वापरता येते? तर त्यामध्ये विद्यार्थ्यांची कामगिरी पूर्वानुमान करणे हा त्या ठिकाणी याचा उपयोग आहे. डेटा ॲनालिटिक्सने विद्यार्थ्यांच्या जो डेटा आहे त्याच्या आधारे त्यांची आवड किंवा त्यांची जी काही कमकुवत बाजू आहे या सर्व गोष्टींना लक्ष घेऊन त्यांच्यामध्ये आपण एक इंटरफेअर करून त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात येऊ शकते. पुढे 2025मध्ये भारतात शैक्षणिक प्रवृत्तीनुसार मायक्रो क्रेडेन्शियल म्हणजे काय असतं? आता हे जे काही शब्द असतात त्या शब्दाशी संबंधित जी काही कन्सेप्ट आहे ना, एवढी जरी आपल्या लक्षात आली तरी आपल्याला पर्यायामधून उत्तर काढणं सोपं जाऊ शकतं. ठीक आहे, तर बघा मायक्रो क्रेडेन्शियल म्हणजे काय असतं? तर मायक्रो क्रेडेन्शियल म्हणजे लहान, आता मायक्रो म्हणजे लहान झालं बरोबर, लहान प्रमाणातील प्रमाणपत्र त्यामध्ये असतात आणि ही सर्व जी लहान लहान प्रमाणातील प्रमाणपत्र आहेत ही स्किलवर आधारित आहेत, स्किल बेस्ड कोर्सेस आहेत. ठीक आहे, मग हे स्किल बेस्ड कोर्सेसलाच आपण मायक्रो क्रेडेन्शियल असं म्हणू शकतो. ओके, पुढे बघूया. 2025 साली राजस्थानमध्ये कोचिंग केंद्रावर कोणते कायदे प्रस्तावित केलेले आहेत? तर कोचिंग केंद्रांना नियंत्रण व नियमनाचा कायदा हा प्रस्तावित केलेला आहे कोचिंग केंद्रावरती बरं का, राजस्थानच्या संबंधित आहे हे. आता ते आपल्याला काही महाराष्ट्रासाठी नाही विचारलं जाणार, परंतु आपल्याला एक माहिती असावं म्हणून एक Control and Regulation Acts Rajasthan coaching सेंटर्सवर अशा पद्धतीने आलेला आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या राज्यात 2025मध्ये शिक्षकांनी मोठ्या प्रमाणावर नोकरी गमावल्यामुळे आंदोलन केलेले आहे? तर पश्चिम बंगाल हे राज्य आहे. बंगालमधील शिक्षणातील काही शिक्षणामधील जे काही शिक्षक आहेत, या काही शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द केल्यामुळं आणि काहींची नोकरी संपवण्यात आल्यामुळं या शिक्षण चळवळी जाग्या आंदोलन करत आहेत. महाराष्ट्रातील शाळांमध्ये 2025 साली अटेंडन्स वाया स्मार्ट बॉट म्हणजे स्मार्ट बॉटद्वारे हजेरी हे काय उद्दिष्ट आहे? आता सर्वांनी ऑनलाईन हजेरी भरणे किंवा एक प्रकारे स्मार्ट बॉटवर त्या ठिकाणी अटेंडन्स भरणे हे प्रत्येक क्लास टीचरला त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. I think मला वाटतं की हे मागील वर्षीच आपण पेपरमध्ये वाचलेलं देखील होतं, पण त्यावरती एक बातमी ही अशी प्रश्न असा बनलेला आहे आणि त्याचं उत्तर काय असणार आहे की विद्यार्थ्यांची हजेरी त्वरित नोंद व्हावी आणि या शाळांना स्मार्ट बॉट वापरून हजेरी नोंदविण्याची सूचना देखील दिलेली आहे, ज्यामुळे हजेरीचे रिअल टाईम मॉनिटरिंग होणार आहे. म्हणजेच एकाच वेळी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांची हजेरी देखील पाहता येऊ शकते. 2025मध्ये ITI म्हणजेच इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इंडस्ट्रीज सुधारणेसाठी भारत सरकारने किती कोटींची योजना स्थिर केलेली आहे? तर त्यामध्ये 1386 कोटीची योजना आहे. आता इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट हे शिक्षणाच्या संबंधित औद्योगिक कौशल्याकरिता आहे. हा प्रश्न आपल्याला काही जास्त परीक्षेत विचारला जाऊ शकत नाही, परंतु एक असावा म्हणून एक तुम्हाला लक्षात यावं, व्ह्यू बनावा म्हणून. एक 2025मध्ये पुढचा प्रश्न बघूया. कर्नाटक सरकारने कोणते धोरण मंजूर केले आहे कौशल्य विकासासाठी? ठीक आहे, तर Karnataka State Skill Development Policy 2025-32 अशा पद्धतीची ही योजना कर्नाटक सरकारने बनवलेली आहे कौशल्य विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी. म्हणजे एक महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये इतर राज्य काय करत आहेत याचासुद्धा आढावा आपल्याला याच्यातून थोडंसं माहीत होईल. ठीक आहे, पुढे बघा, OECDच्या अहवालानुसार 2025मध्ये शिक्षण प्रणालीला महत्त्वपूर्ण आव्हाने कोणती आहेत? तर वित्तीय असमर्थता आणि डिजिटल वितरणातील असमानता या सगळ्या गोष्टी ही एक आव्हाने ठरलेली आहेत. 2025मध्ये जनरेटिव्ह AIचा शैक्षणिक उपयोग कशासाठी होतो? जनरेटिव्ह AIचा उपयोग हा शिक्षणामध्ये कंटेंट जनरेशन, प्रश्ननिर्माण, सहाय्यक भूमिका इत्यादींमध्ये वापरण्यासाठी केला जाऊ शकतो. भारतामध्ये 2030पर्यंत ग्रॉस इनरोलमेंट रेशो म्हणजे GER किती टक्के करण्याचे ध्येय NEP 2020 अंतर्गत आहे? तर 100% हे त्या ठिकाणी टार्गेट ठेवलेलं आहे प्रत्येक शिक्षण स्तरावर NEP 2020 अंतर्गत. आता हे नेप काय आहे? तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे मित्रांनो. शिक्षण स्तरावर 2030पर्यंत सर्वसमावेशक प्रवेश 100% करण्याचं ध्येय त्या ठिकाणी आखण्यात आलेलं आहे. खालीलपैकी कोणती शिक्षण तंत्रज्ञान एडटेक प्रवृत्ती 2025 साली वाढत आहे? तर ब्लॉकचेन शिक्षणामध्ये शिक्षण तंत्रज्ञान प्रवृत्ती 2025 साली वाढत आहे. आता ब्लॉकचेन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड सुरक्षित करतं, प्रमाणपत्रांचं शाश्वत रेकॉर्ड इत्यादीसाठी ते वापरण्यासाठी सोयीस्कर ठरत असतं. 2025मध्ये शिक्षणात सोशल इमोशनल लर्निंग SEL का महत्त्वाचे झालेले आहे? तर विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य, सहकार्य, संवाद कौशल्य वाढविण्यासाठी. ठीक आहे. इंडिया ऑनलाईन शिक्षण बाजार 2025मध्ये अंदाजे किती USD किमतीचा असणार आहे? तर इंडिया ऑनलाईन शिक्षण बाजार जो आहे हा 2025मध्ये $10 बिलियन होईल अशा पद्धतीची अपेक्षा त्यामध्ये आहे. ठीक आहे. काही प्रश्न जे आहेत ना, हे प्रश्न आपल्याला परीक्षेला संबंधित असतील तर त्यावेळेस मी नक्कीच त्याच्यावर स्ट्रेस देईल. ठीक आहे. परंतु या ठिकाणी काही टीमने जे प्रश्न काढलेले आहेत ते इतर स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा, म्हणजे ज्या काही स्पर्धा परीक्षा होणाऱ्या आहेत त्या त्या सब्जेक्ट रिलेटेड शैक्षणिक चालू घडामोडी आपल्याला विचारले जाऊ शकतात. पुढे 2025मध्ये विद्यार्थी व तंत्रज्ञान यांच्या वापराचा अहवाल काय दर्शवतो? तर 75% विद्यार्थी ऑन साईट प्रयोगशाळा, इंटरॅक्टिव्ह काम तसदीदायक मानतात. म्हणजे अहवालानुसार 75% विद्यार्थ्यांना हे इंटरॅक्टिव्ह काम अधिकाधिक पसंत केलेलं आहे त्यांनी. 2025मध्ये शिक्षकांना AI वापराचे प्रमाण किती वाढलेले आहे अशा एका अहवालानुसार कळाले, तर हे वाढलेलं आहे 90%पर्यंत. ठीक आहे. भारतातील उच्च शिक्षण संस्थांमध्ये डेटा ॲनालिटिक्स वापर कशासाठी केला जातो? तर विद्यार्थ्यांची कामगिरी ट्रॅक करणे आणि शिक्षण सुधारण्यासाठी. पुन्हा एकदा रिपीट झालेला आहे क्वेश्चन हा. हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे, कारण डेटा वापरून शिक्षणातून चूक असलेला भाग शोधणे, हस्तक्षेप करणे, त्यात सुधारणा करणे या सर्व गोष्टी अगदी वेगाने होऊ शकतात. 2025मध्ये भारतातील काही विद्यापीठांनी कोणती नवीन संस्था सुरू केलेली आहे AI शिक्षण वाढविण्यासाठी? तर Symbiosis Artificial Intelligence Institute SAIS हे सुरू केलेलं आहे. पुण्यातील सिम्बायोसिस युनिव्हर्सिटीने AI शिक्षण सुलभ करण्यासाठी ह्या संस्था सुरू केलेल्या आहेत. OECDच्या अहवालानुसार भविष्यात शिक्षकाची भूमिका काय होईल? तर सामाजिक परिवर्तन घडवणे आणि जीवन कौशल्य देणे हे या ठिकाणी अहवालामध्ये म्हणलेलं आहे. म्हणजे शिक्षण केवळ ज्ञान देणे नाही, तर सामाजिक व जीवन कौशल्य, समावेशी व टिकाऊ विकासाची भूमिका हे देणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. शिक्षकांची बर्नआउट समस्या 2025मध्ये का गंभीर झाली? तर कामाचा ताण वाढणे आणि संसाधने कमी, हे आपण बर्नआउट या संबंधित संकल्पनेशी बघितलेलं देखील आहे. ठीक आहे. पुढे शिक्षणातील alternatives to traditional college pathway म्हणजे काय? तर त्यामध्ये बघा, प्रमाणपत्र, कौशल्य कोर्स, उद्योगाभिमुख मार्ग, या सगळ्या पारंपरिक पदवी मार्गाऐवजी लहान लहान प्रमाणामध्ये कोर्सेस आणि ऑनलाईन प्रमाणपत्रे याकडे याला वळवलेलं आहे. 2025मध्ये AV/IT तंत्रज्ञानाचा शिक्षणात काय उपयोग दिसतो? ह्या सगळ्या प्रश्नाचं तो उत्तर तुम्हाला सगळ्यांना काढताच येणार आहे. हायब्रिड क्लासरूम आहे, पुन्हा नंतर DVLED display आहे, इंटरॅक्टिव्ह टूल्स आहेत आणि आधुनिक शिक्षणामध्ये हे दृश्य माध्यम, संवादी तंत्रज्ञान वापरून शिक्षण सशक्त करण्यासाठी वापरलं जाऊ शकतं. आता हे सगळं AI म्हटलं ना की आता सध्या तुम्ही ऐकत आहात, आपलं शिक्षण आपण ज्यावेळेस घेतलं आणि आता सध्या चालू आहे त्यामध्ये फार फरक झालेला आहे. म्हणजे एक नेक्स्ट जनरेशन आलेली आहे आणि हे सर्व काही पूर्णपणे आता क्लासरूम हायब्रिड झालेले आहेत. प्रत्येक वर्गामध्ये तुम्हाला कुठेतरी एक LED panel दिसतो, इंटरॅक्टिव्ह टूल्स दिसतात आणि झटक्यात त्या ठिकाणी एक गुगल कनेक्टिव्हिटी त्याला लावून ताबडतोब प्रश्नांची उत्तरंसुद्धा त्या ठिकाणी देऊ शकतो आहेत आपण. अशा पद्धतीची तिथे एक सिस्टीम तयार झालेली आहे. ओके, हे सर्व तुम्ही पाहत देखील असाल, पण काही भागामध्ये अजूनही त्या ठिकाणी नेटवर्क समस्या असल्याने या सगळ्या काही गोष्टी तुर्तास तरी थांबलेल्या आहेत. 2025मध्ये शिक्षण धोरणाची प्रवृत्ती म्हणजे काय आहे, प्रमुख प्रवृत्ती म्हणजे काय आहे? तर विद्यार्थी केंद्रित धोरणे, गुणवत्ता उचल आणि पारदर्शकता. म्हणजे यामध्ये ह्या धोरणाची प्रवृत्ती, विद्यार्थी केंद्रित धोरणं असतील, गुणवत्ता उचल असेल, पारदर्शकता असेल. आता यामध्ये या दृष्टीने त्या प्रमुख प्रवृत्त्या शिक्षण धोरणाच्या तयार होत आहेत. 2025मध्ये भारतातील शैक्षणिक घडामोडींपैकी सेंटर फॉर एक्सलन्स या संकल्पनेचा उपयोग कोणत्या हेतूने केला जात आहे? तर दुर्बल विद्यार्थी प्रतिमान आणि विशेष प्रशिक्षण यांकरिता शैक्षणिक घडामोडीमध्ये सेंटर फॉर एक्सलन्स या संकल्पनेचा उपयोग केलेला आहे. आता सेंटर फॉर एक्सलन्स म्हणजेच उदाहरणार्थ सुरतमध्ये गरजू विद्यार्थ्यांना संपूर्ण शिक्षण, निवास, प्रशिक्षण उपलब्ध करणारं एक सेंटर फॉर एक्सलन्स सुरू करण्यात आलेलं आहे. अगदी तशाच स्वरूपात भारतामध्ये शैक्षणिक घडामोडींकरिता या संकल्पनेचा उपयोग नक्कीच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा होऊ शकतो. ठीक आहे, I hope तुम्हाला या ठिकाणी 10 मिनिटापेक्षा थोडासा वेळ हा जास्त झालेला आहे, परंतु या सर्व घडामोडीतून एक शैक्षणिक घडामोड काय चालू आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा AI trend जो चालू झालेला आहे त्याविषयी 100% आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. यावरती अधिकाधिक आमची टीम काम करत आहे. मोटिवेशन तुम्ही वाढवण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा, जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्न तुमच्यासमोर परीक्षेच्या पूर्वी उपलब्ध करून देता येतील. ठीक आहे, तर आपण अशाच प्रश्नांसह पुढील भागात भेटूया. तोपर्यंत have a nice day, bye bye and.